नमस्कार, मी गणेश कडलग. आपले Maharashtra News Live 24, आवाज सर्वसामान्य माणसाचा मध्ये मनापासून स्वागत. आपण पाहत आहात आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी.
आपण मंचावरती या. आपल्या शुभ हस्ते गणेशाचं पूजन संपन्न होईल. विकास अधिकारी आदरणीय प्रशांत रोंगळ साहेब, मी आपल्याला विनंती करतो, आपण मंचावरती या. आपल्या शुभ हस्ते.
पोपट मारुती टाकळकर हे खरं म्हणजे एक अपंग व्यक्तिमत्व, पण अपंगावर मात करून त्यांनी आपलं शिक्षण घेतलं आणि स्वर्गीय साहेबराव सातकरे यांनी त्यांना बँकेमध्ये संधी दिली. त्या संधीचं सोनं करण्याचं काम त्यांनी यांच्या उभ्या हयातीमध्ये केलं आणि अतिशय उत्तम अशा प्रकारची सेवा या परिसरातल्या नागरिकांना देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणूनच आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा देण्याकरता आवर्जून उपस्थित आहात. मी उपस्थित सर्व सोसायटीचे संचालक असतील, चेअरमन असतील, ग्रामस्थ असतील आणि आमच्या बँकेचे सर्व कर्मचारी असतील, बँकेचे सगळे संचालक मंडळ असतील, यांच्या वतीनं त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. भविष्यामध्ये आता बँकेची नोकरी त्यांना करणं अशक्य आहे, तरीसुद्धा आम्ही अनेक कर्मचाऱ्यांना परत सेवासाठी करण्याची संधी दिलेली आहे. कदाचित त्यांना तसं वाटलं तर परत सुद्धा बँकेमध्ये सेवा करण्याची संधी देता येईल.
दुसरं काही असेल असं मला वाटत नाही. आणि त्याचबरोबर अर्धांगिनी म्हणून त्यांच्या पत्नी या ठिकाणी शेजारी बसल्या. त्यांनी त्यांच्या उभ्या आयुष्यामध्ये त्यांना दिलेली साथ ही त्या ठिकाणी फार महत्वाची आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमधून गाडा हाकत असताना आपण म्हणतो बैलगाड्याला किंवा बैलगाडीला दोन चाकं असतात, त्याप्रमाणे प्रपंचाची ही दोन चाकं असतात आणि ती एक सारखी चालली तर ती गाडी अत्यंत चांगल्या पद्धतीने चालते. आणि तशा पद्धतीचं त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये काम केलं. आणि हे सगळं होत असताना ज्यांच्या प्रती त्यांच्या भावना या ठिकाणी व्यक्त झाल्या त्यामध्ये आदरणीय नानासाहेब आहेत, टाकळकरवाडीचे सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक पोपटरावच्या सान्निध्यात त्यांचा आशीर्वाद पोपटरावला मिळाला आणि म्हणून आजच्या दिवसाला एक आगळं वेगळं महत्व आहे. आणि
पोपटराव टाकळकर यांचा परिचय देण्याचं काम रामदास शेठ बोत्रे असतील, कैलासराव टाकळकर असतील यांनी या ठिकाणी केला. खऱ्या अर्थानं त्याआधी एका गोष्टीचा उल्लेख केला पाहिजे की PDC बँकेमध्ये टाकळकरवाडीचे दुसरे सुपुत्र स्वर्गीय रामभाऊ टाकळकर हे सुद्धा दिव्यांग असताना आदरणीय साहेबरावजी सातकर पाटील आणि नानासाहेब यांच्या माध्यमातून त्यांनी आपल्या PDC बँकेमध्ये अत्यंत उल्लेखनीय पद्धतीने सेवा केली. आणि त्यानंतरचा PDC बँकेचा दुसरा इतिहास, दिव्यांग असताना सुद्धा आपल्या त्या गोष्टीवर मात करत पिऊनच्या आपल्या शिपाई पदापासून त्यानंतर जिद्द चिकाटी आणि प्रामाणिकपणाच्या जोरावर आपल्या मातोश्रींच्या आशीर्वादानं या ठिकाणी पोपटरावांनी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं आणि गेले 2008 ते 2024 या कालावधीपर्यंत खऱ्या अर्थानं त्यांनी बँकेमध्ये अधिकारी पदावर या ठिकाणी कार्यरत असताना आज त्यांची सेवापूर्ती समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यांच्या सुरुवातीच्या कालावधीपासून तर सेवापूर्तीपर्यंत अनेक बँकेच्या ग्राहकांना, शेतकरी वर्गांना, सेवक वर्गाला प्रामाणिकपणे न्याय देण्याचं काम त्यांनी आपल्या सेवेच्या माध्यमातून उभ्या
आयुष्यामध्ये चांगलं काम केलं आणि त्या चांगल्या कामाची पावती म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. असा कोणाचाही सत्कार होत नाही, कोणालाही माणसं मोठं बनत नाही, त्याच्यासाठी समाजासाठी योगदान द्यावं लागतं, समाजासाठी काहीतरी करावं लागतं. आपल्या प्रत्येकाला वाटतं माझा सन्मान झाला पाहिजे, मला लोकांनी मोठं म्हटलं पाहिजे, तर त्यासाठी आपलं समाजातलं योगदान हे महत्वाचं असतं. आणि तळागाळातल्या लोकांना बँकेमध्ये अनेक अडाणी लोक ज्यावेळेला पोपटरावकडे येत होती त्यावेळेला त्यांच्या स्लिपवर अंगठा घेणं, त्यांना पैसे काढून देणं, कोणताही गैरव्यवहार न करता आयुष्यभरामध्ये या अशिक्षित लोकांची सुद्धा सेवा करण्याचं काम पोपटरावांनी केलं. कारण बँकेमध्ये पैशाचा व्यवहार असतो आणि पैसा म्हटले की कधी गालबोट लागेल सांगता येत नाही. या सगळ्या गोष्टी करताना पोपटरावांनी अतिशय आयुष्यभर जगलं आणि म्हणून पोपटरावांचा आज मोठ्या दिमागामध्ये
उपस्थित असणारे दावडी पंचक्रोशीतील ग्रामस्थ असतील, बाहेर गावातील ग्रामस्थ असतील, या सर्वांचं त्या सेवापूर्ती समारंभाच्या निमित्ताने प्रथमतः सहर्ष असं मनपूर्वक स्वागत. खरं तर साहेबांना त्यांच्या प्रदीर्घ सेवेतून आज सेवानिवृत्त होऊन या गावात जवळजवळ 15 वर्ष झाली. त्यांनी त्यांच्या स्वभावाने, मनमिळाऊ व्यक्तिमत्वाने अनेक माणसं जोडली आणि त्याचीच पोचपावती आज आपल्याला इथे दिसत आहे. आज हा जनसमुदाय आज त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज इथे सर्वजण उपस्थित आहेत. असंच एक मनमिळाऊ व्यक्तिमत्व जेव्हा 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 गरज पडेल तेव्हा तेव्हा शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणं, बँकेच्या संदर्भातील त्यांच्या समस्या सोडवणं हे त्यांनी केलं. त्यांच्या स्वभावाने त्यांनी माणसांची मनं जिंकून घेतली आणि त्यांच्या या उत्तुंग व्यक्तिमत्वामुळे, त्यांच्या या स्वभावामुळे आज सर्वजण आज त्यांना उपस्थित येथे शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत.
आपल्या दावडी गावच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेचे मुख्य प्रमुख म्हणून साहेबांनी काम पाहिलेलं आहे. सिटीपेक्षा ग्रामीण भागात काम करणं हे अवघड असतं, कारण सर्व PDC bank म्हणलं की सर्व शेतकरी, कष्टकरी आणि जे आपल्या छोट्या मोठ्या व्यवसाय करतात त्यांचे अकाउंट या बँकेमध्ये असतात. मग सर्वांनाच सर्व कागदपत्र.
त्यावेळेला माणूस सेवेतून निवृत्त होत असतो त्यावेळेला त्यांच्या पुढे सगळा जीवनपट उभा राहतो. पहिल्या दिवशी त्या आपल्या नोकरीमध्ये सुरुवात करत असताना पहिल्या दिवसापासून तर आतापर्यंतचा सगळा जीवनपट आता साहेबांच्या पुढे उभा राहत असेल. अतिशय खडतर परिस्थितीतून शिक्षण घेऊन आई वडिलांनी जे आपल्याला मोलाचं त्या ठिकाणी पोपटराव साहेबांचे वडील असेल, आई असेल, आज त्यांच्या मातोश्री या ठिकाणी व्यासपीठावर आहेत, वडील त्यांचे आहेत नाही, परंतु हे करत असताना जीवनामध्ये आपण शेतकरी परिवारातून या ठिकाणी आलेलो आहोत ही मनाची भावना ठेवून ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या शाखेत त्यांनी सेवा केली त्या ठिकाणी सर्वांना, सर्व शेतकरी बांधवांना कसं सहकार्य होईल अशा प्रकारचं काम साहेबांनी त्यांच्या जीवनात केलेलं आहे.